नमस्कार मंडळी, आज आहे कार्तिक शुक्ल पौर्णिमा, तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025, वार आहे बुधवार. तुळशी विवाहाचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्याचबरोबर या पौर्णिमेला अजून एक नावाने ओळखलं जातं, ते म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. तर यामागची एक कथा अशी आहे, त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो सर्व देवी देवतांना किंवा तिथल्या प्रजेला खूप त्रास द्यायचा. मग देवी देवतांनीच भगवान शिवशंकरांकडे साकडं घातलं की या राक्षसाचं काहीतरी करा. तर भगवान शिवशंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाची 3 पुरं जाळून टाकली आणि त्या राक्षसाला सुद्धा ठार मारलं. तर या गोष्टीचा विजयोत्सव म्हणून भगवान शिवशंकरांना ही त्रिपुरारी पौर्णिमा समर्पित आहे आणि यावरूनच त्रिपुरारी पौर्णिमा हे नाव कार्तिक शुक्ल पौर्णिमेला पडलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला एक महत्त्वपूर्ण अशी सेवा करायची असते. तर इथे तुम्ही पाहू शकता, एका मातीच्या पंतीमध्ये मी वाती जाळायला ठेवलेल्या आहेत. तर या तब्बल 750 वाती असतात आणि या वातींचा जो काही संच असतो, एकत्रित या वाती बांधलेल्या असतात. तर या वातींचा जो गठ्ठा किंवा संच ज्याला आपण म्हणू शकतो, तर तो आपल्याला पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे सहजपणे मिळून जातं. या वाती जरी एकत्रित बांधलेल्या असल्या तरी पण मधोमध एक वात अशी वरती केलेली असते किंवा आपण ती करून घेऊ शकतो, जेणेकरून तिथे आपल्याला ती प्रज्वलित करता येईल. तर तुपामध्ये या वाती आपल्याला भिजवून घ्यायच्या असतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, एका भांड्यात मी तूप अगदी थोडंसं कोमट करून घेतलं होतं, कारण घट्ट तूप आपण वापरलं की कधी कधी ते जास्तही होऊन जातं. मग मी त्या तुपामध्ये या सगळ्या वाती भिजवून घेतल्या. त्याच्यानंतर शिवलिंगाला स्नान वगैरे घालून घेतलं, चंदन लावलं आणि त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेला फुलं काही उपलब्ध नव्हती, त्याच्यामुळे मग रुद्राक्षाची माळा आणि एक रुद्राक्ष तिथे फक्त अर्पण करून दिलेला आहे. तुळशीमध्ये सुद्धा एक फुलवातीचा दिवा किंवा पंती मी प्रज्वलित केली होती आणि नंतर इथे या वातीला हळदी कुंकू फुल अक्षता वाहून ही वात देखील प्रज्वलित केलेली आहे. तर मोठी अशी वात असते, तुपात भिजवलेली असते, त्यामुळे भरपूर वेळ ती प्रज्वलित होता होता घेते, म्हणजे संपूर्ण शांत होईपर्यंत 15-20 मिनिटं किंवा त्याहून जास्त वेळ आपला जाऊ शकतो. तर आपण इथेच बसून राहायचं असतं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षी यमामृताम हा आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा असतो. आणि त्यानंतर ही वात जेव्हा शांत होते तेव्हा आपल्याला ती दुधाने शांत करायची असते. म्हणजे जेव्हा ती संपूर्ण जळून जाते, अगदी थोडासा भाग तिचा शिल्लक राहतो, तर त्यावेळेस आपण ती दुधाने शांत करायची असते. आणि मग तिचा जो काही असा काळा भस्म असतो तर तो भस्म आपण शिवलिंगाला लावायचा असतो. तर अशा पद्धतीने ही सेवा तुम्ही सर्वांनी करा आणि आपला मोठा व्हिडिओ आहे त्याचीही मदत तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये मी अगदी सविस्तरपणे सगळं सांगितलेलं आहे. धन्यवाद.